नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा या मालिकेचा रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो, ह्या रिव्ह्यूमध्ये आपण आज पाहूयात की अर्णवने आता जबरदस्तीने ईश्वरीला तो सिक्युरिटीचा ड्रेस दिलेला असतो आणि तिला आता शिक्षा म्हणून सिक्युरिटीचं काम करायला लावलेलं असतं. आता तिची ड्युटी संपली म्हणून ती घरी जाणार, तेवढ्यात आता तिथे एक माणूस येतो कंपनीतला आणि तो म्हणतो की मॅडम, तुम्हाला आज नाईट ड्युटी पण करावी लागेल, कारण तुमच्या जागेवर जो माणूस होता तो आज नाईट ड्युटी पण करणार होता आणि सरांनी हे काम तुम्हाला दिले तर तुम्हालासुद्धा रूल फॉलोच करावे लागतील. आता ईश्वरी डोक्यालाच हात लावते आणि म्हणते की हे काय, म्हणजे मी आजची रात्री इथे थांबणार आहे, ते पण एकटी, एवढी मोठी कंपनी मी हँडल करायची आहे, मला कसं जमणार आहे हे, आणि मी एक मुलगी आहे, एक मुलीला तुम्ही असं रात्रीचं काम देतात. तेव्हा तो माणूस म्हणतात की मॅडम, तुम्हाला जे पण काही बोलायचं असेल ना ते तुम्ही सरांशी बोला, मी निघतो. आता तो माणूसही निघून जातो. आता येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचं सगळं काही मॅनेजमेंट ही ईश्वरी बघत असते आणि आता तिथे दोन गुंड आलेले असतात. त्याच वेळेला आता ते दोन गुंड आतमध्ये घुसतात आणि त्यांनी त्यांच्या मेन सिक्युरिटीला पण मारलेलं असतं आणि ईश्वरी ते डोळ्याने पाहते आणि अजूनच घाबरते. तेव्हा आता ईश्वरीला थांबायचं नसतं, पण ती म्हणते की सरांना जर कळालं की मी थांबणार नाही आहे तर तो माणूस खूप रिॲक्ट होईल, त्यामुळे मला कसे करून आजची ड्युटी ही पूर्ण करावीच लागेल आणि म्हणून आता ती थांबली आहे आणि त्या गुंडांना पाहून आता ती जोरात त्यांच्या मागावरच धावतच कंपनीमध्ये आत आलेली आहे. तेव्हा आता ती म्हणते की कोण आहे तिकडे, कोण आहे असं म्हणत आता ती पूर्ण कंपनीमध्ये त्यांना शोधत असते आणि हे गुंड आता आतमध्ये जाऊन पूर्ण कंपनीच्या ज्या काही वायर्स आहेत त्या कट करून सगळं काही असं शॉर्ट सर्किट करून ठेवलेलं असतो. आणि आता त्या गुंडांच्याच रूममध्ये जेव्हा ईश्वरी पोहोचते तेव्हा दुसऱ्या बाजूने ते गुंड आता पळून जातात. मग आता ते पळून गेल्यामुळे ईश्वरीला आता कोण आहे तिकडे ते काही सम समजलेलं नसतं, पण मात्र तिचं लक्ष जातं की कंपनीमध्ये ह्या वायर सगळ्या अशा कट का केल्या आहेत, काय झालं आहे, काय चेंज झालं आहे असं बघत असताना जोरात आता चिंगाऱ्या पाच चिंगाऱ्या उडू लागतात आणि चिंगाऱ्या अशा उडल्यामुळे तू नव्या तर चिंगाऱ्यांना बघून मात्र ईश्वरी खूप घाबरते आणि म्हणते की हे काय, यांनी काय केलं ह्या लोकांनी इथे येऊन, बापरे. आणि खूप घाबरते कारण तिथे आता आग पेटलेली असते आणि ईश्वरी ते पाहून ओरडायला लागते की वाचवा मला, वाचवा. पण कंपनीमध्ये कोणीच नसतं की ते येऊन ईश्वरीला वाचवू शकेल आणि त्यामुळेच ईश्वरी खूप घाबरते घाबरते.
सांग ना परत.
आणि मग आता इकडे सी सी टी व्हीमध्ये अर्णव आता ईश्वरीचं काय चाललं हेच त्याला बघायचं असतं आणि म्हणून तो बघायला जातो. तर त्याला कळतं की कंपनीमध्ये तर मोठी आग लागलेली आहे. तो धावतच आता कंपनीमध्ये यायला लागतो आणि आतमध्ये जाऊन त्याला कळतं ईश्वरीच्या आवाजामुळे की इथेच ईश्वरी आहे आणि मग तो लगेच ईश्वरीला आता तिथून बाहेर काढत असतो. त्याच वेळेवर वेळेला तो ईश्वरीला ओरडतो पण आहे की तू इतक्या रात्रीची इथे काय करते, तुला कळतं का काही. तेव्हा अर्णवला ईश्वरी म्हणते की अहो तुम्हीच मला ही ड्युटी दिली ना, नाईट ड्युटी, मी माझं कर्तव्यच निभावत होती. तेव्हा काय झालं कसं झालं हे काहीच विचारायच्या अगोदरच आता इकडे ईश्वरी बेशुद्ध पडते आणि त्यामुळे अर्णव खूप घाबरला आहे. आता तो ईश्वरीला असं स्वतःच्या हाताने उचलून आता गाडीमध्ये ठेवतो आणि सरळ आता तो त्याच्या घरी घेऊन येतो. इकडे घरी आल्यावर आता लगेच वल्लभरी बघते, आकाश येतो आणि आता सर्वजण अविनाश, मामा, आत्या सगळेजण म्हणतात की अरे अर्णव, कोण आहे ही मुलगी, तू इकडे का घेऊन आलाय तिला आणि ही बोलत वगैरे काहीच नाही, ही बेशुद्ध पडली का, असं आत्या आणि मामा विचारतात. तेव्हा अविनाश म्हणतो की काय रे अर्णव, तुझ्याकडून काय अपघात वगैरे झालाय की काय, तू ह्या मुलीला आपल्या घरी काय घेऊन आलाय? अरुण असा खूप घाबरलेला असतो. मग आता घरचे विचारताय म्हटल्यावर त्याला सांगावं लागतं की इकडे तर असं झालंय, म्हणजे राकेश पण तिथे आलेला असतो नेमका. आणि मग आता अर्णव सांगायला लागतो की आपल्या कंपनीला मोठी आग लागलेली आहे आणि त्या आगीमध्ये ही तिथे म्हणजे ड्युटीवर असताना हे तिला भाजल्या गेले. तेव्हा आजी म्हणतात काय रे अर्णव, ही मुलगी नक्की तुझ्याकडे काय काम करते, हिने असं सिक्युरिटीचा सिक्युरिटीचा ड्रेस का घातलाय? तेव्हा आता अंजलीच्या लक्षात येतं की ही मुलगी तर तीच आहे जिने फाटलेल्या साड्या आपल्याकडे विकायला आणल्या होत्या, पण ही सिक्युरिटीच्या ड्रेसमध्ये आपल्या कंपनीमध्ये, असं म्हणून आता अंजली पण आश्चर्यचकित होते. तर राकेश मात्र स्वतःला काय म्हणजे असं लपवण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा आता ईश्वरीला सगळेजण आवाज देऊ लागतात. ईश्वरीला आता शुद्ध येते आणि ईश्वरीला नेमका राकेशचा चेहरा दिसतो आणि म्हणून ती राके म्हणजे असं राकेशचं नाव घेणार असते. त्याच वेळेला आता राकेश खूप घाबरतो, कारण ईश्वरीने त्याला बरोबर ओळखलेलं असतं आणि घरातले सगळेजण म्हणतात की काय म्हणते ही मुलगी नक्की, हिला काहीतरी सांगायचं वाटतं, असं म्हणून आता पुन्हा ईश्वरी बेशुद्ध होते, तिची हालचाल बंद होते, त्यामुळे अर्णव खूप घाबरतो. तर प्रेक्षकांनो, पुढे आता अर्णव असा विचार करतो की मला हिला हिच्या घरी सोडावंच लागेल. तर राकेश आता इथे घरच्यांना म्हणतो की मला ना माझ्या मित्राचा फोन आला होता, माझ्या मित्राचा वडिलांचा ॲक्सिडेंट झाला आणि मला ना तिकडे अर्जंटमध्ये जावं लागेल, असं म्हणून आता राकेश घरातून बाहेर निघाला आहे आणि राकेश ह्या ईश्वरीच्या घरी गेला आहे, कारण त्याला जयवात्याला कान जयवात्याचे कान भरवायचे असतात आणि नम्रता पण असते. तेव्हा आता राकेश येतो आणि म्हणतो की मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा आता काय महत्त्वाचं बोलायचं आहे, जय जयआत्या रागातच असतात आणि म्हणतात की बघा आमची ईश्वरी अजून कंपनीतून घरी आलेली नाही आहे, आजकाल तिची वेळ वाढतच चाललेली आहे, बरं कोणी थांबायला लावलं तर हिला सांगता येत नाही का, असं रात्री अपरात्री बाहेर राहते ही, हिला ना बोलताच येत नाही, हिने सांगायला पाहिजे ना सरांना इतक्या रात्रीची ही मुलगी अशी बाहेर कशी कामं करणार, थांब येऊ देच त्या ईश्वरीला, बघतेच मी. तेव्हा राकेश म्हणतो की मी तुम्हाला तेच सांगायला आलो आहे आत्या, माझ्यावर विश्वास ठेवा, तुमची ईश ईश्वरी ना खूप भोळी आहे, तिच्या भोळ्या स्वभावाचा कोणीही फायदा घेतं. तेव्हा आता तुम्हाला पटतंय काय असं रात्रीचे कामं द्यायचं, तर सरांना कळायला नको का? तेव्हा आता जेव्हा आता म्हणतात की हो ना, नाही हिला येऊ दे ना ईश्वरीला, मी सांगते ना तू रिझाईन दे म्हणून, मी नाही पाठवणार आहे तिला त्या कंपनीमध्ये जॉब करायला, किती तिच्या भोळ्यापणाचा फायदा घेतात, असं रात्रीचं बाहेर येते, हिला थोडी पण लाज वाटत नाही, एकतर फोन केला आणि अर्धी बातमी देते तर एक्स्ट्रा काम आहे आणि उशिरा येईल, हिचा काय आत्यापत्याच नाही. तेव्हा आता राकेश अजूनच कान भरवायला सुरुवात करतो की आत्या मी तुम्हाला तेच सांगतोय, तुम्ही त्या कंपनीमधून खरंच ईश्वरीला काढून टाका, नका टाकू नका पाठवू तिला त्या कंपनीमध्ये, नाहीतर पुढे जाऊन खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि आता लगेच जयआत्या म्हणते की हो हो तिला घरी येऊ द्या, मी तिला पाठवणारच नाही उद्यापासून. आता असं बोलणं चालू असताना तिकडे आता जयआत्यांना अस अस्थमाचा त्रास असतो आणि त्यामुळे आता टेन्शन घेतल्यामुळे त्यांचा अचानक बी पी लो होतो आणि आता त्या असं तरीच करायला लागतात. तेव्हा नम्रता आता खूप घाबरते.
तर इकडे आता अर्णव असा विचार करतोय की मी ईश्वरीला घरी घेऊन जाईल आणि मग खरोखर आता तो घरी घेऊन जाणार असतो. पण तितक्यात आता आजी आणि अंजली असा विचार करतात की ह्या मुलीचा घरच्यांचा नंबर आपल्याकडे आहे, कारण ही अगोदर येऊन गेली ना, त्यामुळे आता त्या फोनवरती ट्राय करतात. पण राकेशला आता तो नंबर लक्षात येतो, कारण नम्रता अस अस्थमामुळे जयआत्यांची तब्येत बिघडते आणि नम्रता अस जयआत्यांना उठवण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे राकेश आता तो नंबर पाहून फोन कट करतो. पण आता अंजली सारखं सारखंच फोन करते हे पाहून राकेश तो फोन उचलतो आणि वेगळाच आवाज काढत म्हणत असतो की हां बोला ना, कोण बोलते? इकडनं अंजली म्हणते की हा फोन ईश्वरीच्या घरी लागला आहे का? कोण बोलत आहे? नम्रता आहे का? तेव्हा आता नाही, नम्रताचे मामा बोलतोय मी, बोला ना, असं म्हणून आता इकडे राकेश म्हणत असतो की काय झालं? आता इकडे नंद नंदिनी म्हण सॉरी अंजली म्हणत असते की तुमच्या मुलीला म्हणजे तुमच्या मुलीला थोडंसं भाजलं आहे, ऑफिसमध्ये काम करताना जरा प्रॉब्लेम झाला होता, आम्ही आम्ही घरी येऊन सांगू तुम्हाला, तुमची मुलगी सुखरूप आहे, डॉक्टरांना आम्ही आत्ताच बोलवलं होतं, त्यामुळे त्यामुळे तुम्ही काळजी नका करू आणि थोड्याच वेळात तिला आमचा अर्णव सोडवायला येईल, त्याच्यामुळे आम्ही तिला घरी पाठवतो आहे, एवढं सांगायचं होतं. तेव्हा आता राकेश हो हो करतो आणि फोन ठेवून देतो. अंजलीला काही कळतच नाही की फोनवर कोण आहे आणि काय आहे, ती आपलं बडबड करत असते. तर पुढे आता अर्णव तिला हातांवरच उचलतो आणि पुन्हा आता जयआत्यांकडे घेऊन आलाय. तेव्हा आता तो असं घेऊन आल्यामुळे इकडे धक्काच बसतो जयआत्यांना की काय झालंय. तेव्हा नम्रता पण खूप घाबरते आणि सगळेजण म्हणायला लागतात की काय झालं आमच्या इशूला. तेव्हा आता अर्णव सांगतो की कंपनीमध्ये आग लागली होती आणि त्याच्यामध्ये ईश्वरीला थोडंसं भाजलं गेले, पण मी तिला वाचवलं, तुम्ही काळजी करू नका, डॉक्टरांनी ट्रीटमेंट पण दिली तिला, त्यामुळे आता कसली चिंता नाही आहे. तेव्हा आता हिला आरामाची गरज आहे. तेव्हा जेव्हा आता खूप चिडलेले असतात, पण अर्णव समोर तर काही बोलत नसतात. पण नंतर पुढे आता असं बघायला मिळतं की ईश्वरीने पोहे बनवलेले असतात. आता अर्णव तिला भेटायला आलेला असतो आणि ईश्वरीने पोहे बनवलेले असतात. आता अर्णवला हे माहिती नाही आहे. अर्णव म्हणतो की काय करताय, पोहे खाणार का आज सगळेजण, मग मला पण पोहे खायचे, असं जेव्हा अर्णव म्हणतो त्याच वेळेला आता ईश्वरी ही समोर येते अर्णवच्या आणि म्हणते की तुम्ही पोहे खाल्लेत का, तुम्हाला माझ्या हातचे पोहे आवडले का, कारण हे पोहे मी बनवले. तेव्हा असं म्हटल्यावरती अर्णव एकदम रोखून तिला पाहत असतो. तर आता त्याला खूप असं गिल्टी फील होतं की हिच्या हाताने बनवलेले पोहे मी आज खाल्ले. तर आता आकाश आणि अर्णवचं बोलणं चालू असतं ईश्वरीबद्दल. तर आता आकाश म्हणत असतो की त्या मुलीला काही झालं असतं तर दादा. तेव्हा आता अर्णव इकडे तिची दयावया करायची सोडून म्हणतो की अरे आकाश, तू इतकी तिची काळजी करू नकोस, तुला माहिती नाही ती पोरगी कशी आहे ते, मला तर वाटतं ह्या कंपनीला आग पण तिनेच लावली असेल, नक्कीच काहीतरी गोंधळ तिनेच केला असेल आणि म्हणून कंपनीला आग लागली. तेव्हा आता प्रेक्षकांना अर्णव म्हणतो की तिला बरं होऊ दे, मग मी तिला बघणार आहे. तेव्हा आता ईश्वरीवरती कसं रिॲक्ट होणार अर्णव हे आपल्याला पाहायचंच आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया उद्याच्या भागामध्ये. प्रेक्षकांना तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.